हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई पदासाठी पात्रता सातवी उत्तीर्ण अशी आहे, परंतु बरेच विद्यार्थी असे आहेत की सातवीची मार्कशीट त्यांच्याकडे नाही. मग सातवीची मार्कशीट जर त्यांच्याकडे नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी काय करावं हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढं पडलेला आहे. कारण मागच्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी खोटी मार्कशीट दिली त्यांच्यावर फौजदारी खटले दाखल झाले, न्यायालयाने त्यांच्यावर कारवाई केली, पोलीस कारवाई झाली, पोलिसांनी त्यांना अटकही केली. त्यामुळं खूप महत्त्वाचा आणि गंभीर असा विषय आहे. त्यामुळे मनाने काही करू नका. जी अधिकृत माहिती जाहिरातीमध्ये दिलेली आहे त्यानुसारच सातवीच्या मार्कशीट नसेल तर काय करायचं त्याची माहिती त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेली आहे, त्यानुसारच तुम्ही कार्यवाही करा किंवा फॉर्म भरताना त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा. मग नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. एक छोटीशी चूक झाली ना सिलेक्शन होऊन सुद्धा तुम्हाला पोलीस कारवाईला सामोरं जावं लागेल जर एक छोटीशी चूक केली तर. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला मुंबई उच्च न्यायालयातील शिपाई पदासाठी तसंच क्लर्क पदासाठी न्यायालय भरती ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. संपूर्ण अभ्यासक्रम यामधनं तुमचा कव्हर होणार आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाची शिपाई पदाची जी जाहिरात आहे त्यामध्येच त्यांनी स्पष्ट दिले ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शक सूचना. आता काय दिलेलं आहे ते पहा. तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे शिपाई किंवा हमाल किंवा फराश पदासाठी इयत्ता सातवीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी, सातवीचे गुण नमूद करावेच लागतील कारण पात्रता सातवी आहे त्याची. शिपाई, हमाल, फराश पदासाठी जर उमेदवार इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि त्याच्याकडे किंवा तिच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक नसेल व त्याच्याकडे किंवा तिच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त असेल, उदाहरण आठवी, नववी, दहावी, बारावी किंवा इत्यादी असेल तर त्याने किंवा तिने ऑनलाईन अर्ज भरताना इयत्ता सातवीचे गुणपत्रक नाही असा पर्याय निवडून इयत्ता सातवीची माहिती जसे की educational qualification, school and year of passing, details of educational क्वालिफिकेशनमध्ये नमूद करावी. अशा प्रकारे इयत्ता सातवीसाठी काल्पनिकरित्या एकूण 100पैकी 50 गुण प्राप्त म्हणजेच 50% अशी नोंद होईल. अशा उमेदवारांनी त्यांची उच्च शैक्षणिक पात्रता देखील भरणे अनिवार्य आहे, अन्यथा त्याचा किंवा तिचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही. आता मी तुम्हाला समजून देतो पहा की कायच माहीत आहे हे प्रकरण की शिपाई पदासाठी सातवीची पात्रता आहे, पण आता बऱ्याच विद्यार्थ्यांकडे सातवीचं गुणपत्रक नसतं कारण ते काय एवढं महत्त्वाचं नाही म्हणून शाळेतून जरी ते मिळालेलं असेल तरी ते जपून ठेवलेलं नसतं. मग अशा वेळेला मुलांना काय करावं हा प्रश्न पडतो. तर अशा वेळेला काय करायचं की तुमच्याकडे सातवीचं गुणपत्रक नाही पण तुमचं उच्च शिक्षण झालं, म्हणजे आठवी, नववी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, व्हॉटएव्हर जे काही शिक्षण झाले ते झालेलं असेल तर तिथं स्पष्टपणे तुम्ही करायचं आहे की जिथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ना तिथं काय नमूद करायचं आहे की सातवीचे गुणपत्रक नाही असं तुम्ही स्पष्टपणे नमूद करायचं आहे, गुणपत्रक नाही. आणि मग तुमचं जे उच्च शिक्षण झालेलं आहे, समजा तुमचं दहावी झालं असेल तर दहावीचे गुण टाका, तुमचं बारावी झालं असेल तर बारावीचे गुण टाका, जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते पुढचे जे गुण आहेत ते टाकायचे, पण सातवीचं गुणपत्रक नाही असं स्पष्ट नमूद करा. जर तुमच्याकडे अधिकृत आणि ऑथेंटिक गुणपत्रक फॉर्म भरताना उपलब्ध असेल तर आणि तरच तिथं सातवीचं गुणपत्रक आहे असं सांगा आणि मग त्या गुणपत्रकाची माहिती भरा. आणि जर तुमच्याकडे गुणपत्रक नाही पण तुमचं वर उच्च शिक्षण झालेलं आहे तर गुणपत्रक नाही, सातवीचं गुणपत्रक नाही असं स्पष्ट त्या ठिकाणी नमूद करा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही. क्लिअर झालाय मुद्दा. आता दुसरा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण फक्त सातवीपर्यंतच झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना मात्र गुणपत्रक कंपल्सरी आहे. ज्यांचं शिक्षण सातवीपर्यंतच झाले त्यांना सांगत आहे मी, ज्यांचं सातवीपेक्षा जास्त शिक्षण झाले त्यांच्याकडे गुणपत्रक नसले तरी काही अडचण नाही, त्यांचं शिक्षण जिथपर्यंत झालेलं आहे ते गुण टाका. पण सातवीपर्यंत शिक्षण झालं आहे तर मात्र गुणपत्रक कंपल्सरी आहे. सातवीपर्यंत शिक्षण झालं आहे आणि सातवीची मार्कशीट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. तिथं स्पष्ट दिले, जर उमेदवाराकडे इयत्ता सातवीच्या पुढील उच्च अर्हता नसेल, म्हणजेच त्याचं सातवीपर्यंत शिक्षण झालं असेल व त्याच्याकडे किंवा तिच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक नसेल तर त्याचा किंवा तिचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत केला जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. आता थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांकडे सातवीची मार्कशीट नाही परंतु त्यांचं शिक्षण आठवी व त्यापुढे कितवी झालेलं असेल, आठवी, नववी, दहावी, ग्रॅज्युएशन, व्हॉटएव्हर, त्यांनी सातवीचं गुणपत्रक नाही असं स्पष्ट नमूद करा आणि असेल तर आहे आणि मग त्याची डिटेल्स भरा, नसेल तर नाही म्हणून नमूद करा. आणि जे तुमचं उच्च शिक्षण झालेलं आहे, दहावीपर्यंत झालेलं असेल तर दहावीचे गुण टाका, बारावीपर्यंत झालं असेल तर बारावी, ग्रॅज्युएशन झालं असेल तर जे काही तुमचं उच्च शिक्षण झाले ती माहिती भरा. आणि जर सातवीपर्यंत शिक्षण झालं असेल तर मात्र गुणपत्रक कंपल्सरी आहे, ते तुम्हाला लागेलच. तर मला वाटतं आता मुद्दा तुमचा क्लिअर झालेला आहे. जर तुम्हाला हायकोर्ट पिऊन टेस्ट सिरीज विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि हायकोर्ट पिऊन टेस्ट सिरीज विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.